कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना खडे बोल सुनावले. त्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसह राजकीय वर्तुळात कृषी मंत्र्यांवर टीका होत आहे. यानंतर अखेर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली. कोकाटे यांनी आज नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर ते बोलत होते. शेतकऱ्यांची अनावधानाने आणि मस्करीत कुस्ती झाल्याचं असं वक्तव्य केल्याचं कोकाटे म्हणाले. शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल, भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, असे कोकाटे म्हणाले. गेले 8 दिवस महाराष्ट्रात अवकाळी पावसाने नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई शासनाकडून दिली जाईल, असे माणिकराव कोकाटे म्हणाले. शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि सुख मिळावे अशी प्रार्थना केल्याचं कोकाटे म्हणाले. भाजप स्थापना दिनाच्या कोकाटे यांनी शुभेच्छा दिल्या. जे नियमितपणे कर्ज भरतात त्यांनी भरावं. कर्ज घ्यायचं आणि 5 ते 10 वर्ष कर्जमाफी होण्याची वाट पाहायची, तोपर्यंत काही भरायचं नाही, असे माणिकराव कोकाटे म्हणाले. तसेच कर्जमाफी झाल्यानंतर तुम्हाला पैसे येतात, त्या पैशांचं तुम्ही काय करता? त्या पैशातून शेतीमध्ये 1 रुपयाची गुंतवणूक करत नाही, असा सवाल त्यांनी केला होता. सरकार तुम्हाला शेतीमध्ये गुंतवण्यासाठी पैसे देणार आहे. तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, सिंचनासाठी पैसे आहेत, तुम्हाला शेततळ्यासाठी पैसे आहेत. सरकार भांडवली गुंतवणूक करतं. भांडवली गुंतवणूक शेतकरी करतात का? शेतकरी म्हणतात की पीक विम्याचे पैसे पाहिजेत, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा, असं विधान माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. राज्यभरातील शेतकऱ्यांसह राजकीय वर्तुळातून कृषी मंत्र्यांवर टीकेची झोड उठली. यानंतर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली. मात्र मी शेतकऱ्यांबाबत असं वक्तव्य केलं नाही, असंही कोकाटे यांनी म्हटलं. मुळात शेतकऱ्यांना कर्ज मागण्याची वेळच येऊ नये अशा मताचा मी आहे. शेतकरी सक्षम झाला पाहिजे, यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असल्याचं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं.